नमस्कार, मी Rahul Kulkarni. अवघ्या देशाला आजच्या दिवशी तरी हादरवणारी अशी घटना दिल्लीमध्ये घडली आहे. दिल्लीमध्ये लाल किल्ल्याच्या जवळ संथ गतीनं येणाऱ्या गाडीनं त्याच्यात भरलेल्या स्फोटाचा, त्याच्या गाडीत असलेल्या स्फोटाचा स्फोट झाला. तो घडवून आणला की कसं झालंय नेमकं त्याचे आणखी तपशील येणं बाकी आहे. परंतु दुर्दैवाने ह्या बॉम्बस्फोटाच्या घटनेमध्ये जवळपास चौदा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे आणि चोवीस जण जखमी झालेले आहेत. अर्थात या घटनेनंतर नेहमीप्रमाणे संपूर्ण देशभरामध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि पोलीस योग्य ती माहिती घेऊन माध्यमांना जेव्हा बोलतील तेव्हा हा अतिरेकी हल्ला होता की नाही ह्याबद्दलचं अधिकृत भाष्य करणं योग्य आहे. पण काही घडामोडी अशा घडल्यात की ज्या असं दाखवत आहेत की या घटनेच्या आधी एक क्रोनॉलॉजी आहे, पण ती मी नंतर सांगेन. दिल्लीतल्या लाल किल्ल्याजवळ सहा वाजून बावन्न मिनिटांनी एका कारमध्ये मोठा स्फोट झाला. या स्फोटामध्ये तेरा ते चौदा जण आत्तापर्यंत मृत्युमुखी पडलेले आहेत, चोवीस जण हे जखमी झालेले आहेत. स्फोटाचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही, परंतु मी म्हटलं तसं दिल्ली, मुंबई, हरियाणा आणि उत्तर प्रदेशमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. सोमवारी संध्याकाळी म्हणजे आज सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी फोर्ट मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक एकच्या पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या इको कारमध्ये स्फोट स्फोट झाला आणि ती कार पार्किंगमध्ये होती की संथ गतीने येत होती त्याबद्दल वेगवेगळी माहिती येते आहे. आग अत्यंत वेगाने पसरली आणि जवळच उभ्या असलेल्या आणखी तीन कार जळून खाक झाल्या. घटनेनंतर पोलिसांनी अर्थातच परिसराला वेढा घातलेला आहे. फॉरेन्सिक टीम तिथं पोहोचलेली आहे. आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेजेस तपासले जात आहेत. एन आय ए आणि एन एस जीलाही तिथे घटनास्थळावरती पाठवण्यात आलेलं आहे. आणि असं दिसतं आहे की या घटनेचे सगळे तपशील जसे जसे बाहेर येतील तसे तसे आपल्याला लक्षात येईल की ह्या स्फोटामागं कोणती आंतरराष्ट्रीय ताकद आहे का, देशांतर्गत काही घटना घडल्यात का. आता या स्फोटाची जी दृश्य माध्यमामध्ये दिसत आहेत त्याच्यानंतर त्याची व्याप्ती किती मोठी होती, भयंकर असा स्फोट झाला. आणि मग metro station, obviously metro station आहे, वर्किंग डे आहे आज, ती वेळ बघा सहा वाजून पंचावन्न मिनिटाची, म्हणजे साधारणतः तुमची शासकीय कामं शासकीय कार्यालयातली संपून जे त्या कार्यालयात भेटायला आलेले तेही लोक परत जात असतील किंवा शासकीय सेवेत असलेले कर्मचारी सुद्धा परत जात असतील. अशा वेळेला ह्या स्फोटाची कहाणी, ही घटना घडली आहे. या दिल्ली स्फोटाचा जो प्रत्यक्षदर्शी आहे त्यांनी काय सांगितले त्याच्या मी मुद्दे ऐक ऐकलेत. तो म्हणाला की मी तीन वेळेला पडलो, मला वाटलं की आता सगळेजण मरणार आहेत. रस्त्यावर शरीराचे तुकडे विखुरलेले होते आणि काही मीटर अंतरावरती आग दिसत होती. या हा जो व्यक्ती आहे या व्यक्तीचं हे स्टेटमेंट आहे, म्हणून त्याच्यातनं आपल्याला लक्षात येत आहे की त्याची दाहकता किती आहे. दिल्ली पोलीस काय म्हणतायत, तर दिल्ली पोलीस आयुक्त सतीश गोलचा यांनी सांगितलं की गेट क्रमांक एक वरती चालत्या कारमध्ये स्फोट झाला. हे थोडंसं अद्याप, कारण साहजिक आहे की आता एल एन जे पी रुग्णालयामध्ये अमित शहा दाखल झालेले आहेत. तेही असं म्हणाले की काही लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे आणि मग ह्या संदर्भातले अधिकृत भाष्य ते करतील तेव्हा आपण त्याला दहशतवादी कृती आहे की नाही ते बघू, सांगू. पण दोन महत्त्वाच्या घडामोडी, एक गुजरात एटीएसनं केलेली कारवाई आणि पाकिस्तानचे स्वतःच स्वतःला फील्ड मार्शल म्हणून घेतलेले फील्ड मार्शल असीफ मुनीर यांचं इलेव्हेशन, ह्या गोष्टीबद्दल मात्र मला बोललंच पाहिजे. पण आधी घडले काय, घटनेनंतर पोलिसांनी जो वेढा टाकलाय त्याच्यात बऱ्याच नवीन नवीन गोष्टी येत आहेत. स्फोटानंतर सर्वत्र धूर पसरला होता. धूर इतका दाट होता की लोक स्पष्ट दिसत नव्हते. आम्ही दोन तीन लोकांना वाचवलं. अनेक वेगळे प्रत्यक्षदर्शी सांगतायत. रस्त्यावर एका मृतदेहाचा तुटलेला हात मला दिसला. आम्हाला खूप धक्का बसला, मी ते शब्दात सांगू शकत नाही. तिसरा असा म्हणतोय की मी स्फोटाच्या ठिकाणाजवळ माझ्या गाडीत बसलो होतो. स्फोट संध्याकाळी सातच्या सुमाराला झाला आणि मी गाडीतून उतरलो आणि तिथून पळून गेलो. आणखीन एक प्रत्यक्षदर्शी सांगतात की मी घटनास्थळाजवळ राहतो, माझ्या घरातून आगीच्या ज्वाळा दिसल्या आणि मग मी काय पाहण्यासाठी हे आलो, काय झालं हे पाहण्यासाठी खाली आलो आणि मग आणखीन एक स्फोट झाला. त्यानंतर आणखीन एक प्रत्यक्षदर्शी असं म्हणतोय की पाच मिनिटांनी मला जाग आली, कारण स्फोट इतका जोरदार होता की मी चक्कर येऊन पडलो. आणि मग आता या सगळ्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या संदर्भातनं माहिती आता येते आहे माध्यमाकडं आणि ती माहिती वेगळ्या टेलिव्हिजनच्या स्क्रीनवरती दिसते आहे. चालत्या गाडीतनं स्फोट झाल्याची माहिती, त्याच्यानंतर आत्ता रेस्क्यू ऑपरेशन जे सुरू आहे त्याची माहिती वगैरे. आता कालची एक घटना फार महत्त्वाची आहे आणि मला त्या घटनेचा आणि असीफ मुनीर यांचं जे इलेव्हेशन आहे त्याचा कुठे ना कुठेतरी हा संबंध असावा असं वाटतं आहे. पण ती कालची घटना काय आहे ते एकदा आपण समजून घेऊ. काल गुजरात एटीएसनं एक मोठी कारवाई केली आणि तीन शहरामध्ये रेकी करणारे, विष तयार करणारे अशा अतिरेक्यांना पकडलं. त्याचबरोबर जम्मू अँड काश्मीर एटीएसनं पण एक कारवाई केली. एका महिला डॉक्टरला पकडलं आणि त्यांच्या घरातनं कित्येक किलो स्फोटकं आर डी एक्स वगैरे जप्त केलेलं आहे. पण गुजरात एटीएसनं जे कारवाई केली त्यापैकी तीन अतिरेकी होते. एक जण चीनमधून डॉक्टर शस्त्र लिक्विड घेऊन आला होता, त्याला जेरबंद केलंय आणि तो तरुणांची भरती करणार होता. मग आता ही घटना मला यासाठी महत्त्वाची वाटते की अशाच स्वरूपाची घटना पुण्यामध्ये मी कव्हर केली आहे गेल्या दोन आठवड्यापूर्वी आणि त्या घटनेमध्ये असं दिसतं आहे की हा जो सोलापूरचा आपला हा हंगरगेकर आहे, हंगरगेकर याच कामासाठी ऍक्टिव्ह होता. म्हणजे पुन्हा एकदा भारतामध्ये ते एक नेटवर्क ऍक्टिव्ह होताना दिसत आहे स्लीपर सेलचं. आणि त्याच्यात मग पुणे असेल किंवा अहमदाबाद असेल, गुजरात असेल, तिथले लोक वेगळ्या पद्धतीच्या ऍक्टिव्हिटीमध्ये आहेत. गुजरातच्या दहशतवाद विरोधी पथकानं देशात एरंडीच्या बियापासून तयार केलेल्या रिसिन नामक विषाच्या माध्यमातून भयंकर हल्ला करण्याचा कट उद्ध्वस्त केला एरंडीच्या बियापासून. या कारवाईत चीनमधल्या एमबीबीएस केलेल्या एका डॉक्टरसह तिघांना अटक करण्यात आलेली आहे.
तिघाकडून तीन पिस्तुलं, तीस काडतुसं आणि एरंडीचं चार लिटर तेल, तीन मोबाईल आणि दोन लॅपटॉप जप्त करण्यात आलेले आहेत. त्याशिवाय उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा आणखी दोन आरोपी आझाद सुलेमान शेख, मोहम्मद सुहेल, मोहम्मद सलीम हे उत्तर प्रदेशचे असून त्यांना बनासकांठा जिल्ह्यातनं अटक केलेली आहे. या दोघांनी कथितरित्या राजस्थानमधल्या हनुमानगड इथं शस्त्र मिळून डॉक्टर सय्यदला ती पुरवली होती. आता सय्यदला अटक करण्यात आलेली आहे. या अतिरेक्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी रेकी केली होती. ती रेकी त्यांनी दिल्ली, लखनौ आणि अहमदाबाद या ठिकाणी केली होती आणि त्यांची तयारी होती की हे जे रिसिन विष आहे, एरंडीच्या बियावर प्रक्रिया केल्यानंतर उरलेल्या कचऱ्यातून हे भयंकर विष तयार केलं जातं. हे विष पोटात गेलं की श्वासोच्छ्वासाचा त्रास होतो, घशावर सूज येते. इंजेक्शनच्या माध्यमातून ते शरीरात गेलं तर शारीरिक शारीरिक क्रियेवरती परिणाम होतो. आणि कालच्या एटीएसच्या चौकशीमध्ये डॉक्टर सय्यदचे कारनामे उघडकीस आलेले आहेत. एटीएसच्या चौकशीत डॉक्टर सय्यदनं दिलेल्या माहितीनुसार भारतात हल्ला घडवून आणण्यासाठी त्यांनी गांधीनगर जिल्ह्यात कलोलमध्ये एका निर्मनुष्य ठिकाणी शस्त्र जमवली होती. त्यांचा म्होरक्या अबू खालिजा हा मूळचा अफगाणिस्तानचा असून तो इस्लामिक स्टेट खुरासानशी संबंधित आहे, पाकिस्तानच्या तो संपर्कात असतो वगैरे. आता ह्या सगळ्याची क्रोनॉलॉजी जोडली पाहिजे. पुन्हा एकदा सांगतो, अधिकृतपणे हा दहशतवादी हल्ला आहे असं कोणी म्हटलेलं नाही. भलेही रॉ आणि आय बी बरोबर आता चर्चा सुरू आहे, पण क्रोनॉलॉजी साधारणपणे लक्षात येते. पुण्यामध्ये मुंडव्यामध्ये पोलिसांनी सर्च ऑपरेशन केलं एकोणीस ठिकाणी. तिथं ओसामा बिन लादेनचं भाषण ऐकणारा हा सोलापूरचा हंगरगेकर I T engineer, चोवीस लाखाचं पॅकेज आहे, तो पोलिसांनी पकडला. त्याच्या संपर्कातल्या सोलापुरातल्या अनेक लोकांना ताब्यात घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि हे फंडिंग गोळा करत होते आणि तरुणांना भरती करण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू होता. एक गुजरातमध्ये आता हे एरंडीच्या बियापासून विष तयार करण्याची मोहीम सुरू होती. म्हणजे भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दहशतवादी हल्ला करण्याची योजना आखलेलीच होती. शक्यता मला अशी दिसते आहे की हे जे नेटवर्क आहे हे बॅक टू बॅक आपण ध्वस्त केलं. गेली दोन आठवडे ही कारवाई सुरू होती आणि म्हणून ज्याला हफहॅझर्डसली म्हणजे आगा पिछा न देखा जो संदेश द्यायचा आहे तो देण्यासाठी म्हणून ही गोष्ट केली गेलेली आहे. पण जाणीवपूर्वक देशाची राजधानी निवडली आहे, लाल किल्ला निवडलेला आहे, कारण आपल्या देशाचा स्वातंत्र्याचा महोत्सव आपण लाल किल्ल्यावरती साजरा करत असतो. ही क्रोनॉलॉजिकल मी गोष्ट सांगितली. पण सगळ्यात मोठी गोष्ट वाटते मला ती असीफ मुनीर यांचं इलेव्हेशन. ते पाकिस्तानातल्या नौदल जेवढी दल आहेत त्यांची, म्हणजे विमानाचं दल, नौदल आणि पायदळ या तिघाचे हे प्रमुख झाले आहेत. आणि हा व्यक्ती हा अत्यंत कट्टर इस्लामिस्ट आहे. त्याला इस्लामच्या शिकवणीपेक्षा वहाबी पंथाचं त्याच्याकडं आकर्षण आहे आणि त्याला कट्टरतावाद पसरवण्यामध्ये त्याला रस आहे. अशा व्यक्तीचं तिन्ही दलाच्या प्रमुखपदी येणं आणि त्याच्या निर्णय क्षमतेमध्ये आण्विक बॉम्बचा समावेश असणं हे आपल्यासाठी अलार्मिंग बेल आहे. आणि म्हणून ह्या दिल्लीतल्या ज्या घडामोडी आहेत त्या घडामोडींची आंतरराष्ट्रीय पातळीवरती ही आज उद्या परवा चर्चा होईलच की आसिफ मुनीर ज्या व्यक्तीनं पुलवामामध्ये अटॅक अटॅक केला, पहलगाममध्ये त्यांनी हल्ला केला आणि त्याच्यातनं ऑपरेशन सिंदूर झालं. आणि मी पुन्हा सांगतो की ऑपरेशन सिंदूर खरोखरच थांबलेलं नाही. ऑपरेशन सिंदूरची पुढची कारवाई हे भारताकडनं निश्चित केली जाईल. कारण जर डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं आहे की पाकिस्तान छोट्या मोठ्या आण्विक अस्त्राचा प्रयोग करण्यासाठी चाचण्या करतोय, तो भूगर्भाच्या आतमध्ये जाऊन ते करतोय, तर आपल्यावरती ह्या अतिरेक्यांचं लक्ष आहे आणि ते आपल्याला कधी ना कधीतरी लक्ष करणार आहेत. आणि म्हणून आपल्याला हे बघावं लागणार आहे की याला आपण कसा प्रत्युत्तर देऊ शकू. मी फक्त जे घडलं त्याच्या आधीची क्रोनॉलॉजी आणि माझा संभावित विचार मांडला. अजून एकदा सांगतो की हा दहशतवादी हल्ला आहे की नाही हे अजून घोषित झालेलं नाही, पण साधारण चित्र तसंच दिसतंय. थांबूया आपण इथे.